नमस्कार, loksatta live चित्रपट समीक्षेमध्ये आपलं स्वागत. लेखन जर प्रशांत दळवीचं आणि दिग्दर्शन चंद्रकांत कुलकर्णीचं असेल तर आपल्याला बौद्धिक मनोरंजनाची मेजवानी मिळेल याची पूर्ण खात्री असते. आणि त्यात निर्माती वंदना गुप्ते म्हणजे चांगला त्रिवेणी संगमच झालाय ना. फॅमिली कट्टामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं तर सबनीस दाम्पत्य आपला लग्नाचा पन्नासावा वाढदिवस आपल्या मुलं आणि कुटुंब सुना यांच्यासोबत साजरा करण्याची इच्छा व्यक्त करतात आणि त्याचं जे नियोजन आहे आणि त्यासाठी दोन विवाहित मुलं, त्यांच्या पत्नी, एक अविवाहित मुलगा आणि एक मुलगी जिने सहा वर्षापूर्वी अमहाराष्ट्रीयन युवकाशी लग्न केल्यामुळे आता तिचे हे बाबा रागवलेले आहेत आणि म्हणून अबोला धरलाय, ती आपल्या पतीसमवेत येते. असं कुटुंब पुण्यातील त्यांच्या घरामध्ये एकत्र येण्याचं जे प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेचा प्रवास हा चित्रपटाचा पूर्वार्ध आहे. आणि त्याच वेळेला आपल्याला एक आश्चर्याचा एक धक्का बसतो किंवा एक अशी घटना घडते की त्यामुळे हे कथानक खरं तर वेगळं वळण घेत असतं. मला वाटतं ना ते नेमकं काय घडतं हे इथे सांगून तुमचा रस कमी करत नाही. चित्रपटाची खरी ताकद ह्या कथानाट्यामध्ये आहे. अत्यंत भावपूर्ण, संवेदनशील अशी ही गोष्ट आहे. ती मांडताना वेगवेगळे जे संदर्भ जीवनाशी निगडीत आहेत, म्हणजे ती विवाह संस्था असेल, मैत्री असेल, आजची फेसबुक पिढी असेल, हे जे सगळ्या गोष्टी आहेत त्या वेगवेगळ्या व्यक्तिरेखांच्या मार्मिक मिस्किल बोली भाषेतून जशा समोर येतात तशा त्या कथेच्या ओघात सुद्धा आणण्याचा प्रयत्न झालेला आहे. परंतु हे सगळं जरी होत असलं तरी चित्रपटावरचा नाटकाचा जो प्रवाह आहे तो मात्र कमी करण्यामध्ये थोडंसं अपयश आले आहे. चित्रपट हे जेव्हा दृश्य माध्यम असतं तेव्हा दृश्य माध्यमातून जर कथा खुलवता फुलवता आली तर ती जास्त लोकांना पोहोचते, परंतु ते जे ती जी कसर आहे ती भरून काढण्यासाठी येथे कलाकारांचा अभिनय आणि चटपटीत अर्थपूर्ण संवाद यांची मदत मिळालेली आहे. दिलीप प्रभावळकर आणि वंदना गुप्ते यांच्या अभिनयाविषयी मला असं वाटतं की आपण वेगळं भाष्य करण्याची काहीच गरज नाही. विशेषतः वंदना गुप्ते यांनी दुःख लपवून ज्या पद्धतीने त्या या कथानकामध्ये या कुटुंबासमोर सामोरं आलेले आहेत, मला असं वाटतं की त्यांना आपण सॅल्यूट द्यायलाच पाहिजे. चित्रपटामध्ये किरण करमरकर, प्रतीक्षा लोणकर असे इतर मुरब्बी अनुभवी कलाकार आहेत, परंतु चित्रपटामध्ये सर्वाधिक आश्चर्याचा धक्का कोण देत असेल तर सई ताम्हणकर.
मंजूच्या भूमिकेमध्ये सई ताम्हणकरने आपल्याला तिच्या अभिनयाची दखल घ्यायला लावलेली आहे. संपूर्ण चित्रपटातील जो अत्यंत महत्त्वाचा नाट्यपूर्ण प्रसंग आहे तो सईच्या वाटेला आलेला आहे आणि सईने तो चांगल्या एक्सप्रेशनने समजून घेऊन आणि त्या प्रत्येक शब्दाचा योग्य वापर करून मांडलेला आहे. कलाकारांचा अभिनयासाठी हा चित्रपट आपण पाहू शकतो. जर याच्यावरचा नाटकाचा फ्लेवर किंवा फील जर काढता आला असता तर अधिक बरं झालं असतं. चित्रपटाची पूर्वप्रसिद्धी अतिशय चांगली झालेली आहे. कलाकारांचा उत्तम संच, Family Katta असं कॅची नाव ह्या चित्रपटाला आपण देऊया तीन स्टार.